आपण आता आहोत निमसोड अ, शितोळे नगर मैदानामध्ये. सुंदर असं मैदान ओपनचं पार पडलं आणि या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय एकादशम हिंद केसरी बकासूर आणि सोबत पाहला दुर्गा. अ, आप्पा येत. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय चेहऱ्यावरती आनंद दिसतोय सर्व काही, काय आनंद?
आनंद आहे म्हणजे आता काय असल्या म्हणजे देव बैलाची गाडी हाणायची इच्छा लय दिवस होती आणि इच्छा गाडी नशिबानं मिळली हाणायला.
हा. हा.
रणजित सराचं, मोहिल शेठचं, मामाचं मी आज मन मनापासून अभय म्हणजे करतो त्यांना. त्यांनी मला हाणायची चान्स दिला आणि नशिबानं डबल महाराष्ट्र केसरी झालो आज त्या देवाच्या आशीर्वादानं.
अ, आप्पा किती इच्छा होती मनापासून, कारण अ, तुम्ही अ, प्रत्येक वेळी मैदानात असताय, काय इच्छा होती?
इच्छा लय इच्छा होती गाडी हाणायची बैलाची माझी.
हा. बर, अ, कसं नियोजन करण्यात आलेलं, चर्चा वगैरे मामांशी केव्हा झालेली?
नाही काय, डायरेक्ट मला फोन आलता आपला रणजित सरांचा आणि मामांचा फोन आला होता की अशी अशी गाडी हाणचाल का आज, तिन्ही फेर हाणावं लागेल म्हणले.
बर.
मग होती एक गाडी, मी म्हणलं एक गाडी आहे हाणतो म्हणलं, तिन्ही फेर हाणावी लागली.
बर.
तिन्ही मस्त माझी गाडी एकत्र आली अर्जुन, तरी पण हाणावी लागली शब्द आपण.
अ, आप्पा अ, मी तुम्हाला पाहतो तुम्ही जास्त अ, यशानं हुरवून जात नाही, अ, एवढा आनंद अ, असतोय आनंद, पण आज चेहऱ्यावरती द्विगुणित झालाय आनंद.
हा नाही वेगळं म्हणजे आता रोज आपण गुलालात आहे पण एवढा आनंद नाही, पण आज त्या देवाची गाडी हाणल्यामुळे फक्त आज लय आनंद झाला, बाकी काय सुद्धा नाही दुसरा काय सुद्धा.
बर, असं काय आलं की तुम्ही अ, तुम्ही पण विचारलं होतं मामाला मला बसायची या गाडीवर.
हा, आम्ही आज एक वर्ष झालं मागे लागलो होतो, माझी लय इच्छा आहे एक मैदान गाडी हाणायची.
हा, म्हणजे एक वर्षापासून इच्छा होती.
एक वर्षापासून एक मैदान एक नंबर करून महाराष्ट्र केसरी झालो, त्यात फार लय अभिमान मोठा.
अ, काय श- थरार काय होता आप्पा फायनलचा? सर्व नामांकित बैल होती, त्याविषयी काय सांगाल?
फायनल लय मोठा दरारा होता, दबाव होता मोठा, पण नाही काय गाडी पळाली चांगली, त्याच्यामुळं नाही काय अडचण आली.
हा. हम्म. बर, अ, बरेच वर्षाचा अनुभव आहे, अ, एवढे वर्ष निस्वार्थी गाडी आता काय नंदीमोह काय आयुष्यामध्ये काय सार्थक ठरलंय म्हणावं लागेल.
मस्त गाडी. निस्वार्थी म्हणजे कसं होतंय, आपल्याला ते एक एक दोन मैदान करायचे नाहीत, आपल्याला कंटिन्यू नाद करायचा आहे, त्याच्यामुळे लय हुरळून जाण्यात बी मजा नाही. कारण प्रत्येक मैदान हार जीत ही होत असते, रोज तरी काय गुलाल आहे का, एखादं मैदान हार जीत बी करावी लागते, तसं काय एवढं हे नाही.
बर. आले मॅडम.
देणार तुम्हाला
आज आप्पा परत एकदा महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर झाले.
आनंद आहे, आनंद आहे.
बस.
माझा लाडका ड्रायव्हर डबल महाराष्ट्र केसरी झाला.
समजा आशीर्वाद ताईंचा आणि शेटजी जाया, त्यांना मला चान्स दिला या गाडीला.
नक्कीच मित्रांनो, बघू शकता आज परत एकदा नक्कीच आज खऱ्या अर्थाने ताई अं, बकासूर मगाशी तुम्ही भेटला
नाही, आपा मस्तच काम झालं.
हो,
आणि बकासूरने आज एक नंबर केला. काय सांगाल, आज आप्पा ड्रायव्हर होते आज?
आमच्या बकासूरपेक्षा आपण एक नंबर केला त्याचा लय आनंद आहे. बकासूर तर काही एव्हरग्रीनच आहे. बकासूरची तुलना कोणासंगच होऊ शकत नाही.
बर.
आज चार वर्ष झाले कॉम्पिटिशन मध्ये टिकणं अं, म्हणजे not a joke.
नक्कीच आप्पांबद्दल काय सांगाल आज? अं, कारण आज बकासूरच्या गाडीवर होते, अं, राजा होता, अर्जुन होता, पण कसं काय नियोजन झालं थोडक्यात?
ऍक्च्युली आप्पाचं स्वप्न होतं बकासूरची गाडी हाणणं, ते लय महत्वाचं आहे.
हा, बरोबर.
आप्पाचं स्वप्न साकार होणं लय महत्वाचं आहे.
मॅडम, हे जे स्वप्न आहे
एक नवीन नवीन भेटलं पाहिजे ना.
बरोबर. अं, आज डबल महाराष्ट्र केसरी आपण असं नावासमोर लागणार आहे, तो आनंद काय आहे? कारण नेहमी आप्पा असतात तुमच्या अं, राजाच्या गाडीवरती.
नाही, मी आ- ऐकलं नाही, सॉरी प्रश्न.
डबल महाराष्ट्र केसरी आप्पा ड्रायव्हर असं लागणार आहे आता, काय काय आनंद आहे?
आहे.
हा.
आमचं लाडका ड्रायव्हरच्या पुढे आता डबल महाराष्ट्र केसरी लागणार लागोपाठ चार दिवसातच.
बर.
ह्याच्यापेक्षा वेगळा आनंद काय असणार आहे?
अं, मॅडम, अं, तुमचे पण शुभेच्छा. आज राजानं पण फायनलचा गुलाल घेतलाय. अं, कशी पाहिली जोडी काय?
नाही, चांगली पळाली. सुट्टीत थोडं गणलं पण चांगलं आहे, समाधान आहे. गाडी गुलालात राहिलेलं आहे, महत्वाचं आहे. एक तर कुठली तर गाडी गुलालात राहिली.
ताई, आज खऱ्या अर्थानं सेमीला इतकं स्पीड लागलं होतं की भुंगाला थोडा थोडी जखम झाली, कारण गाडी इतकी स्पीड मध्ये की नानांना आवरल्या गाडी पुढं गाडी अक्षरशः झाली, पण अतिशय स्पीड लागलं होतं. काय सांगाल त्या गाडीबद्दल आज खऱ्या अर्थानं
चांगली गाडी पळाली सेमीला, लय चांगली गाडी पळाली. लखन आणि बायजा पण आपलीच आहे ते. शेवटी काय जो जीता वही सिकंदर, पण चांगली पळाली गाडी.
ताई, आप्पा अं, एवढं कधी भाऊक होत नाहीत, आज भाऊक झालेत आप्पा.
ती इच्छा लय दिवसाची होती.
नाही,
आता म्हणजे डबल महाराष्ट्र केसरीचा समजा मान का नाही मी शेटजींना मॅडमला देणार आहे माझ्यातर्फे, कारण त्यांच्या मला आज महाराष्ट्र केसरी व्हायला लय मोठा
आम्हाला इच्छा आहे की आप्पाचं स्वप्न पूर्ण झालं.
अं,
मिळाला त्यांच्यामुळे.
त्याची गाडी हा काय मिळणार?
एक लक्षण वेगळं आहे. आहे का तर चेंजेस आहे.
इतर नंदीत आणि बकासूर मध्ये फरक आहे का तर आहे.
काय चेंजेस जाणवले मॅडम तरी? मला वाटतंय अं, प्रथमच तुम्ही अं, बकासूर सोबत फोटो काढले. हा.
मैदानात आली जाता येत नाही ना, लांब लांब असतात. आज कसं पत्रिका द्यायच्या योग आला, जवळ गेलो लक्षात आलं की त्यात एक काहीतरी आहे, म्हणजे असं
आज इंद्रधनुष्य पण अं, दिसतोय आपलं. इंद्रधनुष्य पण खुश झालाय, आपण आज एक नंबर केला.
देवा आणि देवाचा स्वतः इंद्रधनुष्य देखील तुमचा नंबर झालाय. काय सांगाल आपण आज, काय असणार आहे आनंद तुमचा काय नक्की?
नाही, आनंद म्हणजे कसं त्या बैलाची हाणाची माझी लय इच्छा होती लय दिवसापासून.
एक स्वप्न पूर्ण झालंय आपण.
स्वप्न पूर्ण झालं, गुलालात राहिली आणि एक नंबर केला ही म्हणजे मोठा अभिमान आहे मला त्या बैलाचा.
ताई, आपण सगळं हा जो आजचा म्हणजे एक नंबरचा ड्रायव्हरचा ते तुम्हाला समर्पित केला तुमच्या जोडीला, काय सांगाल एका ड्रायव्हरचा एवढं?
आप्पाचं मोठेपण आहे, आप्पांचं मोठेपण आहे म्हणजे.
समर्पित म्हणजे मी आता मॅडमचा कंटिन्यू बांध बांधील ड्रायव्हर आहे अर्जुनचा. नशिबाने एका सीमित गाडी लागली, मी ही गाडी आणली, त्यात थोडी माझी म्हणजे नाराजी झाली, कारण मॅडम नाराज झाल्या.
नाही नाही, असं काय नाही.
समजा समर्पित माझा आजचं यश मॅडम.
नाही नाही, माझं म्हणणं कसं, आप्पाला बकासूरची गाडी आणायचा योग आला. आप्पांची लई दिवसाची इच्छा होती बकासूरची गाडी आणणं. आपण काय रोज गुलालात आहे, शेवटी सगळं आपल्यालाच नाही मिळालं पाहिजे, पण आप्पाचं एक स्वप्न पूर्ण झालं ना, ते लय महत्वाचं आहे.
आप्पा, असं काय वाटलेलं का की मॅडम काय म्हणतील आता? अं, म्हणजे कारण राजा पण होता.
थोडा मला बी म्हणजे दबाव वाटला की आपण रोज या बैलामुळे बी आज कंटिन्यू गुलाला तो बैल मला ठेवतो अर्जुन.
बरोबर.
या बैला तर कधीच मी उपकार विसरू शकत नाही. इथनं जरी आज जरी जातो, इथनं पुढे बी तो आपणच गुलाला बैल कंटिन्यू राहणार आपल्या आशीर्वादानं आणि मॅडमच्या आशीर्वादानं मेन.
नाही, आम्हाचा अर्जुन आप्पाला लय पळतो का तर पळतो.
नक्कीच.
आपण सलग दोन मैदानात महाराष्ट्र केसरी ड्रायव्हर असं मला वाटतं का कधी झालं नसेल. सलग दोन मैदान एक नंबरचा मानकरी आपण ठरले. काय काय शुभेच्छा द्यायला आपण?
नाही, आप्पाचं स्वप्न त्याच्या महाराष्ट्र केसरीपेक्षा पण आप्पाने आज बकासूरची गाडी आणली आणि एक नंबर केला की लय आनंद मोठा आहे. काय की तर आप्पाचं स्वप्न पूर्ण झालं त्यामुळे.
नक्कीच.
मॅडम, बराचसा अं, संघर्ष पाहिलाय आपण. आता यश संपन्न होतंय मान्य आहे, पण याच्या पाठीमाग भरपूर संघर्ष आहे.
आप्पाचं सध्या सातव्या आसमानवर सितार आहेत, स्टार आप्पाचं सध्या दिवस चांगला आहेत.
स्टार्स स्टार्स भरपूर आहेत. बर
ज्या गाडी बसते ते एक नंबर करते.
मोठ्या बैलात पळणं मोठ्या बैलाची गाडी चालवणं म्हणजे गाडी आपण नंबर करणं नशीबच आहे ना.
आणि शेवटी बैल चांगली होती, पळली चांगली.
बर.
बकासूरचा पायरा होणं किती दुर्मिळ काम आहे, तो नशिबान मिळतो. तसं आपल्याला नशिबान आपली गाडी आज मिळाली आणि एक महाराष्ट्र केसरी मिळालं, कायमस्वरूपी झालं ना आपण बाबा बकासूरच्या गाडीवर महाराष्ट्र केसरी झाला.
लय नशिबान आज मला भेटला हा नाही.
आणि आता सर्व महाराष्ट्राचं स्वप्न आहे की आप्पा ड्रायव्हर बकासूर आणि राजाच्या गाडीवर कधी दिसतील?
लवकरच लवकरच
शंभर टक्के
हे त्रिकूट कधी केव्हा एकत्र? लवकरच येईल.
लवकरच.
बर. आज मॅडमची बोलणं झालंय असं वाटतंय मला, त्यामुळे लवकरच ही गाडी.
नाही, मी कालच दैवत भैयांना सांगितलं होतं, गावचं मैदान आहे, तुम्ही मोहिलशी बोलून घ्या म्हणून.
बर बर बर.
मी मोहिलला भेटायच्या अगोदरच मोहिल मला म्हटलंय, दैवत भैयांनी सांगितलंय मोहिलला.
म्हणजे एखाद्या वेळेस तुमच्या इथं जे मैदान आहे त्या मैदानामध्ये आम्हाला ही जोडी.
मी काही पैरे लपवून खेळतच नाही.
बर.
कुणी बारक्या पोरांना जर विचारलं तर मी पैरा सांगते.
नाही, कसं आहे, अजून एक यांची समस्या कशी आहे, मी बाबा ऑब्झर्व केलं, म- महिन्यात एक तीन ते चार गुलाल पहिले पळतात आणि दोन दोन महिन्यात ऑलरेडी पहिलं झालेलं असते, त्यामुळे ना प्रॉब्लेम येते. माझ्या नंतर लक्षात आलं की प्रत्येकाला वाटतं आमच्या बरोबर पळावं, आमच्या बरोबर पळावं, पण ते शक्य नाही. कारण एक बैल सर्वसाधारण महिन्यात एक तीन ते चार वेळा पळाला तर त्यांना नक्की पळायचं किती लोकांना पायऱ्या झालेलं असतं.
ऑलरेडी पैरा
सुट्टीला काय चाललेलं नेमकं, एवढा वेळ का लागला?
सुट्टीला खाली काय माहित नाही, पण आमची
गाडी थांबत
हा, बर बर बर.
गाडी आज गंडली सुट्टीला. हा, सुटला नाही राजा भाऊ लवकर.
म्हणजे जरा थोडासा प्रॉब्लेम झाला. बर बर.
नक्कीच. आणि आज मिलिंद शेठ यांच्या भुंगाबद्दल काय सांगाल? त्याला पण जबरदस्त स्पीड लागलं, तो पण नंदी पळतोय,
नाही नाही, भुंगा चांगला चांगला पळतोय, पण सेमीला त्याला थोडं लागलं पायाला, पण भुंगा सुद्धा चांगला पळतोय.
तरी पण तो जिद्दीने पळाला आज. अं, नक्कीच ही हा आणि पब्लिकने पळाला, राजा पण पब्लिकने पळाला.
हो हो, गुल गाडी गुलालात राहिली, ती लय महत्वाचं आहे.
अशी जी जोडी अजून एक गुलाबात राहील, तुम्हाला शुभेच्छा आहे ताई. नक्कीच आज परत एकदा तुम्ही अजून एक नाव रोशन करता, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.